पुस्तका पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं खरं माझ्याबद्दल थोडक्यात सांगते. मी Janhavi Gurjar, एकवीस वर्ष पॉलिटेक्निकमध्ये I T subject शिकवायला होते. त्यानंतर सहा वर्ष एका मार्केटिंग हेड म्हणून पॅन इंडिया लेवलला एका इंजिनिअरिंग फर्ममध्ये काम केलं आणि स्वेच्छानिवृत्ती घेऊन पूर्ण वेळ समाजकार्य यासाठी ठरवलं आणि मग नोकरी सोडली. आता पूर्ण वेळ फक्त समाजकार्य एवढंच करते. वाचनाचा ध्यास हा लहानपणापासूनच होता. वडिलांनी जबरदस्ती करून आधी लावली, पण पुढे जसजसं प्रगती म्हणू आपण, ज्याला आपण उत्तमाचा ध्यास असं म्हणू, जर तो जर आपल्याला लावायचा असेल तर आपलं वाचन समृद्ध असलं पाहिजे आणि त्यासाठी नुसतंच ग्रंथ वाचावे किंवा अमुक एका पद्धतीचं पुस्तक वाचावं असं कधीच घडलं नाही. मी ग्रंथ हेची गुरु म्हणतानाच मला असं वाटलं होतं की गुरुची व्याख्याच काय की जो अंधाराकडनं तुम्हाला प्रकाशाकडे नेतो तो गुरु. मग जे जे पुस्तक मी वाचलं, अशी बरीच पुस्तक कपाट भरलं आहे, कारण ते घ्यायचं आणि वाचून परत कुणाला तरी वाचायला लावायचं ही वृत्ती असल्यामुळे. पण काही पुस्तकं अशी आहेत की जी मला असं वाटतं की मी आता घरात एकटी आणि मला काहीच काम नाही आहे, तर मी त्यातलं सहज एखादं पुस्तक काढते आणि परत वाचत बसते. अशी काही पुस्तकं आहेत जी तुमच्याबद्दल जवळ मी आता शेअर करीन, पण कदाचित ती तुम्ही वाचलेली असतील आणि नसली वाचतील तर नक्की वाचा.
अरे यार.
त्यापैकी पहिलं पुस्तक आहे लंडनच्या आजीबाई. बहुतेकांनी वाचलेलं असेल. लंडनच्या आजीबाई वाचतानाचा माझा अप्रोच काय होता, तर अकरा वर्षाची ती राधा डहाके तिचं नाव, ती जी बाई होती ती त्या काळात तिला अकरावं वर्ष म्हणजे थोराड असं समजायची, म्हणजे अजून लग्न नाही झालं अशा अवस्थेमध्ये तिचं एका बिजवराशी लग्न होतं, जो तिच्यानी वयाने कैक पटीने मोठा होता, ज्याच्या मुलांचीही लग्न झालेली होती तोपर्यंत. अशा माणसाशी लग्न झालं आणि अशिक्षित बाई, तिचा प्रवास विदर्भातल्या एका खेडेगावातून लंडनपर्यंत पोहोचतो. बऱ्याच टप्पे टोणके खात ती बाई तिथे पोहोचलेली आहे आणि तिथे गेल्यानंतर जेव्हा तिच्या हे लक्षात येतं की इथे जी मुलं शिकायला येतात त्यांना खाण्याची भ्रांत आहे आणि मग ती खानावळ सुरू करते आणि त्याचं नंतर व्यवसायात रूपांतर करते. आता ज्या बाईला कसलंही कसलंही गंध नाही ती बाई माझ्यासाठी इन्स्पिरेशन ठरते, कारण तिच्या मृत्यूनंतर मग ती तिने तिथे भरपूर नाव लौकिक कमवलं. लंडनमध्ये इथली राधा डहाके ही राधा राहिलीच नाही, ती लंडनची आजीबाई झाली आणि नाव लौकिक कमवलं की त्यांच्या निधनानंतर लंडनचे मेयर स्वतः तिथे आले होते. म्हणजे इतकं माणसांनी समृद्ध व्हावं ही अशी इन्स्पिरेशनल कथा आहे.
येस.
दुसरं पुस्तक मागे मी ह्याच्यावर खूप मोठं बोलले होते, ते म्हणजे जगन्नाथ कुंठेंचं लिखित हर हर नर्मदे हर हर.
हो.
नर्मदा ह नर्मदे हर हर पुस्तक जेव्हा हातात आलं तेव्हा खरं काही अपील नव्हतं झालं, काय वाचायचं असं वाटलं. नर्मदा परिक्रमाही माहिती नव्हती, पण सासऱ्यांना वाचून दाखवायचं होतं म्हणून ते पुस्तक मी वाचायला सुरुवात केली. आणि वाचता वाचता मला माझी जीवन परिक्रमा त्याच्यात दिसायला लागली, कारण जन्मापासून मृत्यूपर्यंत जी परिक्रमा आपण करतो ही थोडीफार नर्मदा परिक्रमा आहे. नर्मदा परिक्रमा करताना जगन्नाथ कुंठे असं म्हणतात की सोबत काहीच न्यायचं नाही आहे, दोन वस्त्र, बरोबर. आता आपण खूप जमवतो ना कपाट वगैरे, म्हणजे संग्रह करू नका कुठल्याही गोष्टीचा. पैसे जुजवी लागतील तेवढेच, फार तेही घेऊन फिरायचे नाही, कारण कोणीतरी काढून घेईल. आपल्याही आयुष्यात असं होतं. त्यानंतर ते असं म्हणतात की तिथे गेल्यानंतर हा साहेब, हा अमुक, हा तमुक, या जातीचा काहीच राहत नाही. तुम्ही सगळ्या मूर्ती या नावाने ओळखल्या जाता आणि तुमची परिक्रमा सुरू असते. म्हणजे आपला जो अहमभाव असतो, इथे मी जो कोणी असतो, चार गाडी आणि दोन बंगलेवाला, तिथे कोणीही उरत नाही, मलाही भिक्षा मागूनच खायला लागते. आपला जो अहमभाव आहे तो घालवायचा असेल तर ती परिक्रमा किती महत्त्वाची आहे, वैराग्याकडे नेणारी, ही त्यातनं कळते. त्यात ते असंही म्हणतात की खूप वेळा मानाचे अपमानाचे प्रसंग येतात. मान आला म्हणजे आपल्याला मान सन्मान दिला की आपण जरा हुरळून जातो. तर मान सन्मान आला, हुरळून जायचं, कोणी काहीतरी बोललं म्हणून खट्टू व्हायचं, तर हा मान सन्मान हे सगळं देहाचं आहे, आत्म्याशी त्याचा काहीही संबंध नाही आहे. त्यामुळे हुरळूनही जाऊ नका आणि खट्टूही होऊ नका, आपली परिक्रमा चालू ठेवा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नेणारी ही परिक्रमा जर आपण ह्याच पद्धतीने नेली तर खरंच आयुष्यात काही दुःख आहे का हो? नाही. ईश्वर चिंतनामध्ये, कारण त्यात पण त्यांनी असं म्हटलंय ना की नर्मदेला समर्पित होऊन तुम्ही तुमची परिक्रमा पूर्ण करा. फक्त नर्मदेचं नामस्मरण करायचं आणि परिक्रमा चालू ठेवायची. जे जे तुम्ही म्हणाल ते ते नर्मदा पूर्ण करते. तितकीच ईश्वरावर श्रद्धा ठेवत आपण जर ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये आत्ता आहोत, ती जर पूर्ण परिक्रमा केली तर हर हर नर्मदे म्हणण्यासारखंच आहे. अजून एक पुस्तक जे मला खूप भावलं त्याच्याबद्दल मी म्हणते ते म्हणजे तृषार्थ पथिक, जर्नी होम असं ह्या पुस्तकाचं नाव आहे. राधास्वामी यांनी लिहिलेलं आहे हे पुस्तक. हा राधास्वामी म्हणजे रिची, हां, अमेरिकेतला हा एकोणीस वर्षाचा बालक आणि एकोणीसशे साठ सालात अमेरिका तशी महासत्तेच्या ह्याच्यात होती, आर्थिक सुबत्ता होती, यंत्र तिथे जास्त होती. सगळ्या ज्याला आपल्या मुलांना वाटतं ना की आम्हाला फ्रीडम लाईफ, सगळं असं मजेशीर लविश लाईफ हवंय, तशाच पद्धतीचं तिथे आयुष्य चालू होतं. त्याचबरोबर व्यसनही होती, ड्रग्ज होतं, दारू होतं, डेटिंग होतं. आत्ता आपल्याकडे जे आत्ता सुरू आहे ते तेव्हाच सुरू होतं. हा एकोणीस वर्षाच्या रिचीनी याच वातावरणात तो जन्मलेला वाढलेला असल्यामुळे आयुष्याच्या ह्या सगळ्या गोष्टीचा उपभोग घेतला होता.
पण त्याला कुठेही आनंद वाटत नव्हता. आनंद शोधण्याच्या मागे सगळ्या पद्धती करून बघितल्यावरही आपण आनंदी होत नाही हे त्याच्या लक्षात यायला लागलं. आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणं म्हणजे आपण काहीतरी पुढे गेलं पाहिजे, आपल्या देशाच्या बाहेर जाऊन काहीतरी बघितलं पाहिजे, ह्या शोधाच्या मध्ये म्हणजे आनंदाच्या शोधामध्ये त्यांनी आपला देश सोडला. असे अनेक एक एक देश पालथे घालताना हा खिशात पैसे नाहीत, ना पासपोर्ट, ना विजा, ना काही, पायी प्रवास सुरू आहे एका देशातून दुसऱ्या देशात, जिथे पकडतील जेलमध्ये टाकतील तिथे जेलमध्ये राहायचं. अशा पद्धतीत पूर्ण सहा महिन्यानंतर तो भारतात पोचला. भारतात आल्यानंतर रिचीला असं जाणवलं की जे आनंद, जो जे काही वातावरण मला भाव खुणावत होतं ते हे आहे जे भारतात आहे. आणि मग त्यांनी परत भारत भ्रमंती सुरू केली आणि त्यानंतर रिचीचा राधास्वामीपर्यंतचा हा प्रवास होता. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर भौतिक सुख सगळं होतं ना, भौतिक सुख तुम्हाला आनंद देत नाही, पण भौतिक सुखापेक्षा अंतरिम सुख, सोहम म्हणजे हू ॲम I, मी कोण आहे याचा जेव्हा परिचय होतो तेव्हा तो खरा आनंद असतो. असा हा संपूर्ण प्रवास या पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि अतिशय सुंदर. म्हणजे एकदा हातात धरल्यानंतर आधीचा त्यांचा पहिला टप्पा जो त्या बाजूचा आहे आणि दुसरा टप्पा ह्या जर्नीचा आहे, तोही खूप मनाला भावण्यासारखा आहे. मी आता तीन चार पुस्तकांबद्दल बोलणार आहे, क्षमा करा, पण थोडंसं बोलावं असं वाटतं. बऱ्याच जणांनी not without my daughter हेही पुस्तक वाचलेलं असेल, मेहमुदीचं, बिट्टी मेहमुदीचं. ती ॲक्च्युली मूळची अमेरिकेची, एका इराणी डॉक्टरच्या प्रेमात पडली आणि लग्न केलं. अमेरिकन वातावरण कसं असतं, सगळं काही त्यांना त्यांच्या मनासारखं जगता येण्यासारखं असतं. तिथे स्त्री पुरुष भेद नाही, कसलंही नाही, शिक्षण चांगलं मिळतं, सगळ्यांना सगळ्या पद्धतीची मुभा आहे, फ्रीडम आहे. अशा मुलीचं जेव्हा इराणी माणसाशी लग्न होतं, तिला मुलगी होते, चार वर्षाची मुलगी झाली आणि नवरा सांगतो की आता तुला इराणला माझ्या आईवडिलांना भेटायला घेऊन जातो. आणि तिलाही वाटतं की ठीक आहे, आईवडिलांना भेटायला हवं, म्हणून तीही त्याच्यावर इराणला येते. इराणला आल्यानंतर तिथली अस्वच्छता, बायकांबद्दलचं तिथल्या लोकांची मानसिकता आणि ज्या पद्धतीत एखाद्या स्त्रीला वागणूक मिळते ती ती सहनच करू शकत नाही. त्यातून ही परदेशातली म्हणून आणखीन जुलूम. हा सगळा वातावरणाचा गलिच्छ माहोल ती सगळा बघते, कारण कुठेही स्वच्छतासुद्धा नाही, काहीच नाही. आणि ही वेगळ्या वातावरणातनं आलेली असल्यामुळे हिला तिथे ते सगळं सहन होत नाही आणि ती नवऱ्याच्या मागे लागते की अमेरिकेला आपण परत जाऊया, आता बास झालं राहणं. पण नवऱ्याचा डाव खूप वेगळा असतो, त्याला तिला परत आणायचं नसतं. आणि तिथे मात्र जेव्हा तिच्या हे लक्षात येतं तर ती आपल्या मुलीवर हे असे काही संस्कार घडू नयेत, आपल्या मुलींनी आपल्यासारखं चांगलं जगावं या हेतूने एक आई इतक्या प्रतिकूल परिस्थितीतून आपल्या मुलीला बाहेर काढते आणि ती आपल्या मायदेशी कशी येते, हा एवढा स्ट्रगल, ज्याला थरारक वगैरे वाचायचं असेल त्यांनी ते नक्की वाचावं. पण ह्या पुस्तकातनं एक ही प्रेरणा आहे की एक आई आपल्या मुलांसाठी काय काय करू शकते.
आणि पूर्ण प्रतिकूल परिस्थिती, देश वेगळा, भाषा वेगळी, लोकं परिचित नाहीत आणि ती सगळी लोकं त्याच मानसिकतेतली, तुमच्याबरोबरही कोणी नाही.
हं.
एवढ्या प्रतिकूल परिस्थितीतून सुद्धा झगडून आपल्या देशी परत येणं, हा प्रवाससुद्धा खूप थक्क करण्यासारखा आहे. पुढे सगळ्यांनाच माहिती असलेले संत गाडगे महाराज.
हं.
आता संत गाडगे महाराज हे तर मी लहान असताना मला कधीच त्यांच्याबद्दल फार माहिती नव्हती, गाडगं घेऊन फिरतात वगैरे एवढं एवढंच जुजबी माहिती होती. पण वाचन कट्ट्याला मी धन्यवाद सांगेन, कारण त्यांनी एकदा संत हा विषय ठेवला होता, तेव्हा मी गाडगे महाराजांबद्दल वाचन केलं होतं. गाडगे महाराज अतिशय साध्या घरात जन्माला आलेले होते, परीट कुटुंबातले होते. वडील लहानपणीच वारले, मग मामाकडे आले, म्हणजे आधी दारिद्र्य, खायला नाही, मग मामाकडे आले. मामाही सावकारी म्हणजे कर्जबाजारी झालेला. त्या मामाची सगळी सुबत्ता ह्यांनी परत मिळवून दिली आणि मग लग्न वगैरे सगळं केलं. पण त्यांना एका दिवशी असं वाटलं की हे सगळं मला काही आनंद देत नाही, यातनं मला बाहेर पडायचं. आणि वैराग्य त्यांना प्राप्त होतं. आणि कारण त्यांच्या लहानपणी त्यांना एकदा आईनी कवडी दिलेली असते, जी गळ्यात बांधायला सांगितलेली असते, ती कवडी त्यांच्या हाताला लागते आणि त्यांना एकदम रिअलायझेशन होतं की आपली किंमत कवडी नाही. घर सोडतात पत्नीची आज्ञा घेऊन, मुलं लहान सगळं सोडून, आणि घर सोडून जेव्हा ते बाहेर येतात तेव्हा श्रम, प्रत्येक ग्राम स्वच्छता हे त्यांचं हायेस्ट ध्येय होतं तेव्हा, की ग्राम स्वच्छ असेल तर बाकीच्या गोष्टी सहन होण्यासारख्या आहेत. आणि मग जिथे मिळेल तिथे ती एक वेळा फक्त भिक्षा मागून एक भाकरीचा तुकडा घेऊन ते जेवत असत आणि त्याच्यावर त्यांनी पूर्ण आयुष्य काढलं. पण त्याचबरोबरीने त्यांनी गोशाला काढली, त्यांनी कुठल्याही मंदिरात होणाऱ्या बली जे जातात पशु त्यांच्या विरुद्ध काम केलं, म्हणजे ते होऊ नये त्यासाठी काम केलं. अनेक शिक्षण संस्था उभ्या केल्या, धर्मदायी संस्था उभ्या केल्या. पण ह्यामध्ये स्वतःच्या मुलांना किंवा बायकांना, बायकोला कधीही त्यांनी राहायला येऊ दिलं नाही. आणि आले तर संस्थेला सांगितलं यांच्याकडनं पैसे घ्यायचे. म्हणजे इतका कर्मयोगी माणूस, सोबत नामस्मरण, ते मूर्तीपूजा मानत नव्हते, पण गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे जे काही तानपुरा असतो ना, पाठी आपला लागलेला असतो आणि पुढे गायक गात असतो, तसा मात्र त्यांचा तानपुरा गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हा चालू होता. याचाच अर्थ कर्म करताना सुद्धा ते ईश्वर अर्पित असेल तरच ते कर्मयोगी होऊ शकतात, नाहीतर मी केलं आणि मीच करतोय म्हटल्यानंतर त्या कर्माला काहीही अर्थ उरत नाही, असं ह्या पुस्तकातून प्रेरित झालं. मग पुढे जसजसं आपण म्हणतो की आपलं गोल वाढत राहतं, आयुष्याचं ध्येय वाढत राहतं, तसं माझ्याहीकडे मलाही काही असे प्रसंग आले आणि मी चिन्मया मिशनकडे वळले. तिथे मग भगवद्गीता, गेली पाच वर्ष भगवद्गीता, उपनिषद यांचा अभ्यास सुरू केला आणि सखोल अभ्यास सुरू केला. नुसतं श्लोक पाठांतर वगैरे असं न करता सखोल अभ्यास सुरू केला. भगवद्गीता असं वाटतं की कधी कधी भगवद्गीता काय नाही देत आपल्याला. भगवद्गीतेनीच खरोखर शांत राहायला शिकवलंय. भगवद्गीतेनीच अर्जुन विषाद योगातून आलेल्या संकटाला तोंड कसं द्यायचं हे शिकवलंय. भगवद्गीतेनीच तुम्हाला पूर्ण कर्मयोगी कसा घडावा हे शिकवलंय. कुठेही स्वतःला दिलेल्या कार्यातनं पळून जा असं सांगितलेलं नाही. स्वधर्म परिपालन, ज्याच्यासाठी तुमचा जन्म झाला आहे ते स्वधर्म परिपालन तुम्ही केलंच पाहिजे, हे भगवद्गीता सांगते. आणि त्याचबरोबर मग बाकीच्या अर्जुनांच्या प्रश्नाची ती उत्तरं देते. उपनिषदसुद्धा आपल्याला काय सांगतात, तर बाह्य ह्याच्यापासून तुम्ही स्वतःला सच्चिदानंदाकडे वळा, म्हणजेच अहम ब्रह्मास्मीपर्यंत वळा. ही आपली सगळी उपनिषदं इतकी सुंदर कथारूपांमध्ये सांगतात की प्रत्येकाने ग्रंथ म्हणून नाही पण एक अभ्यास म्हणून नाही, निदान वाचन म्हणून एकदा तरी आपली भगवद्गीता आणि आपली उपनिषदं वाचावी. असे ह्या अनेक पुस्तकांनी माझ्या आयुष्यात इतकं काही घडवलं आहे की मला असं वाटतं की गुरु आपल्याला जो जे ज्ञान देतो प्रत्यक्ष, ह्या पुस्तकांनी पण मला खूप ज्ञान दिलेलं आहे, समृद्ध केलेलं आहे. तर सगळ्यांना नमस्कार आणि म्हणेन की तमसो मा ज्योतिर्गमय.